ए, दादू कुठे गेला तू? दादू, तू बरोबर करतो तू बरोबर करतो.
इकडे.
युट्यूबवर तू पण आहेस ना?
आहे.
म्हणजे दादू सगळे गोळा करतो आणि टाकतो.
कसले व्हिडिओ? हे सोडायची.
नवीन कविता ऐकलीत का माझी?
काय तिला परवा बघितली कुठली ऐकली ती? ऐकत होतो पण तिला जरा वेळ नव्हता.
म्हणतो थोडीशी काय बरा वाटता, थोडीशी काय बरा वाटता.
हा.
एका पोराचा एका पोरीवर प्रेम होता.
हा, बरोबर.
बरोबर, एका बरोबर.
एका पोराचा एका बरोबर प्रेम होता. ती पोरगी ते काय कर कर फिरवतो, ह्यो खर्च करत बसता. ती पोरगी ते काय कर कर फिरवतो, ह्यो खर्च करत बसता. आणि एक दिवस ती पोरी दुसऱ्या हाताने पळून जाता. मग ह्यो येडो होता, सरबरच होता. म्हणून म्हणता थोडीशी काय बरा वाटता, थोडीशी काय बरा वाटता.
थोडीशी घ्या.
हा. काय काय जणांचे लग्न झाल्यावर एक वर्ष मजेत जाता.
होय, बरोबर आहे.
काय काय जणांचे लग्न झाल्यावर एक वर्ष मजेत जाता. पोरा बारा झाली की बायको कटकट करता.
हा, या मात्र खरा.
अनुभवाचा बोल की काय?
मग ती कपडे फेकता, मग ती कपडे फेकता, भांडी आपटता आणि घालून पडून बोलता.
आता तुझी एक वर्ष झाले झाली.
मग ह्यो येडो होता, सरबरच होता.
काय करता तर करता नुसता.
म्हणून म्हणता थोडीशी काय बरा वाटता, थोडीशी काय बरा वाटता. काय काय जणांच्या बायका चांगल्या असतात, काय काय जणांच्या बायका चांगल्या असतात, कामधंदे करतो, विचारपूस करतो, भावाक चांगला वाटा म्हणून मेकअप करतो आणि खर्च करून बसतात. आणि मग हे तो कसं खाली होता. मग हे येडो होता, सरबड होता. म्हणून म्हणता थोडीशी काय बरा वाटता, थोडीशी काय बरा वाटता.
खिसो खाली होता या बरोबर आहे.
आम्हाक वाटता बियर प्यायल्यामुळे किंवा माडी प्यायल्यामुळे मुतखोड पडता. आम्हाक वाटता बियर प्यायल्यामुळे किंवा माडी प्यायल्यामुळे मुतखोड पडता. आणि म्हणून म्हणता थोडीशी काय बरा वाटता, थोडीशी काय बरा वाटता. हल्लीचं राजकारण कायचा वेगळाच दिसता. आमची पोरं राजकारणाच्या पाटणा फिरतात आणि एक दिवस यांचं नेतो पक्ष बदलता.
हा, बदलता.
आणि मग याचं टेन्शन येता. म्हणून हे म्हणता थोडीशी काय बरा वाटता, थोडीशी काय बरा वाटता. कोणतो वाढदिवस असलो आनंद वाटता, कोणतो वाढदिवस असलो आनंद वाटता. हलत असली की नातुकसा वाटता. आणि कोण खपला की त्यांका पोचायची मी तरी आमच्यावर असता. म्हणून हे म्हणता थोडीशी काय बरा वाटता, थोडीशी काय बरा वाटता. कधी कधी झोप लागत नाही, कधी कधी भूक लागत नाही, कधी कधी भूक लागत नाही, कधी कधी झोप लागत नाही. पण प्यायल्यावर डोलो कधी लागता का कळत पण नाही. म्हणून हे म्हणतात थोडीशी काय बरा वाटता, थोडीशी काय बरा वाटता. कधी कधी वाटता हा दारू सोडायची, कधी कधी वाटता दारू सोडायची, पण आदल्या दिवशी प्यायली असताना त्यांना डोका धरलेला असता. आणि म्हणून पिता पिता दारू सोडायचो एवढं मोठा निर्णय घाईत घ्यायला चुकीचं वाटतं. म्हणून हे म्हणतात थोडीशी काय बरा वाटता, थोडीशी काय बरा वाटता. धन्यवाद.
अरे वा.